10 रुपये न दिल्याने नातवाकडून आजीची निर्मम हत्या, माळकिन्ही येथील घटना. महागाव तालुक्यातील माळकिन्ही येथे मनोरुग्ण लहान भावाने मोठ्या भावाची काठीने मारून निर्मम हत्या केल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा महागाव तालुक्यातीलच सुधाकर नगर पेढी येथे एका 20 वर्षीय मनोरुग्ण नातवाने 85 वर्षीय आजीची हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. मनोरुग्ण नातवाने वृद्ध आजीची काठीने मारून हत्या केल्याची घटना बुधवार दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजताच्या दरम्यान घडल्याने एकच खळबळ उडाली. श्याम उत्तम जाधव, वय 20 वर्ष, राहणार सुधाकर नगर, पेढी असे आरोपी मनोरुग्ण नातवाचे नाव आहे. तर कोंडीबाई वालचंद जाधव, वय 85 वर्ष असे मृत आजीचे नाव आहे. श्याम उत्तम जाधव हा युवक मनोरुग्ण असल्याचं कळते. त्याने या अगोदर दोन वेळा विषप्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, तर एकदा गावातील एका घराला आग लावल्याचे गावकऱ्यांकडून बोलल्या जात आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार मनोरुग्ण नातू श्याम उत्तम जाधव याने आजी कोंडीबाई यांना 10 रुपये मागितले होते. आजीबाईने पैसे देण्यास नकार देताच मनोरुग्ण श्याम याने आजीच्या छातीवर काठीने प्रहार केले. या मारहाणीत वृद्ध आजी जागीच गतप्राण झाली. घटनेची माहिती गावकऱ्यांनी महागाव पोलीस ठाण्यात दिली. महागाव पोलिसांनी घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा केला व मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सवना ग्रामीण रुग्णालयात पाठविले. या प्रकरणी मनोरुग्ण नातवाला पोलिसांनी ताब्यात घेऊन तपास सुरू केला आहे. सदर घटनेमुळे माळकिन्ही परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.